शुभ संध्या.
शुभ संध्या.
मी नवनाथ लक्ष्मण गडदे, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथून लायन्स नेत्र रुग्णालय संचलित Aruna Abhay Oswal Resource Centre for the Blind and Visual Impaired येथे राहत असून व तसेच महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर या महाविद्यालयात बी ए तृतीय वर्षात शिक्षण घेत आहे. मागील कालपासून आपल्याकडे डॉक्टर लखोटिया सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर लखोटिया सर नेहमीच प्रमाणे यावेळेस देखील आपल्यासाठी नवीन काहीतरी करावं या दृष्टिकोनाने swagat Thorat सर व तसेच स्वरूपा देशपांडे मॅडम आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. तर मोबिलिटी ट्रेनिंग ट्रेनिंग प्रोग्राम हा माझा दुसरा आहे.
बालाजी बालाजी.
या आधी देखील मी हा प्रोग्राम इथेच अटेंड केलेला होता. त्या प्रोग्राममधून जेवढे मला काही एक्सपिरियन्सेस आलेले आहेत ते एक्सपिरियन्स यावेळेस माझ्या कामाला आले. त्यापैकी एक महत्त्वाचा एक्सपिरियन्स म्हणजे ज्यावेळेस मी स्टिक घेऊन रस्त्याने चालत होतो त्यावेळेस जो माझा व्हॉलेंटियर होता, तो सध्या नाही वाटते इथे निखिल म्हणून, तर तो मला सांगत होता एवढ्या गतीने का चालतो? तर मी त्याला सांगितलं होतं की याआधी देखील मी हा प्रोग्राम सरांचा आणि मॅडमचा इथे केलेला आहे, त्यामुळे आज मी एवढा फास्टमध्ये चालू शकत आहे. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट, मी कधीही माझ्या आयुष्यामध्ये स्वयंपाक खोलीमध्ये गेलेलो नाही, कधीही कुठल्या भाजीला हात लावून बघितलेलो नव्हतो. हा रियालिटी आहे. तर जेव्हा मागच्या वेळेस भाज्या ओळखण्यासाठी म्हणजे भाज्या वगैरे ओळखा लावत होते तर तेव्हा असं माहिती होत नव्हतं, पण या वेळेला जेव्हा माझ्या हातामध्ये एखादं फळ असेल किंवा एखादी भाजी असेल ते जेव्हा येत होतं त्या वेळेला मात्र मी मिनिमम तीस ते पंचेचाळीस सेकंदामध्येच ओळखत होतो. तर हे एक माझ्या मते हा खूप चांगला माझ्या मते झालेला बदल मला जाणून आला या मोबिलिटी ट्रेनिंग प्रोग्राममुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सर्व डी डी यू जी के वायच्या विद्यार्थ्यांचे आभार मानायला आवडतील, कारण ते खूप मेहनत घेऊन ते आमच्या अंधबांधवांसाठी जोडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सर्व शिक्षक असतील त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमच्या कार्यक्रमासाठी त्यांनी त्यांचे विद्यार्थी आमच्यासाठी दिले. आणि महत्त्वाचे धन्यवाद म्हणजे डॉक्टर लखोटिया साहेबांचे याकरिता की त्यांनी दरवर्षीप्रमाणे नेहमीच्याच प्रमाणे प्रत्येक वेळी त्यांचा नवीन काहीतरी दृष्टिकोन अंधांच्याबद्दल असतो, अंधबांधवांबद्दल असतो. त्याचं एक उदाहरण हे आज आपल्याला इथे दिसून येतं की सर आपल्या प्रती किती जागृत आहे व आपल्या प्रती सरांचं किती प्रेम आहे. तर आमच्याकडनं काही छोट्याशा चुकी होत आहेत, छोट्या म्हणता येणार नाही, त्यास आम्ही मोठ्याच गृहीत धरू, कारण आम्ही मोठे आहोत, आम्ही आता छोटे नाही आहोत, आम्ही मोठे आहोत. तर आमच्याकडून ज्या होणाऱ्या काही चुकी असतील महाविद्यालयामध्ये महाविद्यालयामध्ये असतील किंवा सेंटरमध्ये असतील, त्या चुकींसाठी सर्व गोष्टींबाबत मी सरांना सर्व विद्यार्थ्यांकडून माफी मागतो. यापुढून अशा प्रकारची तक्रार होणार नाही याची आम्ही नक्की काळजी घेऊ आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असाच राहू द्या. आम्ही आमच्या पद्धतीने नक्की आम्ही प्रयत्न करू, पण तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप आवश्यकता आहे, गरज आहे, ती नेहमीच राहू द्या. झालेल्या चुकींबद्दल माफी व्यक्त करतो आणि इथेच मी माझ्या वाणीला विराम देतो. पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. Thank you.
माझे नाव शीतल शिवाजी आव्हाड आहे. राहणार गोविंदपूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद इथून मी आलेले आहे आणि D D U G K Y याच्या अंतर्गत जी डी ओ डिप्लोमा डिप्लोमा करत आहे. इथं आद आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेल्या माझ्या मित्रांनी मैत्रिणी, विशेष म्हणजे मी लखोटिया सरांचे आभार मानते की माझी मुलगी असून सरांनी मला परमिशन दिली दिली D D G K Y शिकण्यासाठी. म्हणजे जे काही अलाउड नाही पण त्यांनी मला परमिशन दिली, त्यासाठी मी इथं आहे. तर सरांनी दोन दिवसीय कार्यशाळा ठेवली होती. त्याच्यामध्ये अंध मुला मुलींसाठी विविध ॲक्टिव्हिटी, विविध प्रशिक्षण देण्यात आले. त्यांना भाजीपाला ओळखण्यासाठी किंवा त्यांना म्हणजे धान्य वगैरे ओळखण्यासाठी सरांनी ॲक्टिव्हिटी करून घेतली. फक्त सांगितलंच नाही की त्यांच्याकडून प्रत्यक्ष करून घेतलं आणि म्हणजे त्यांना बोर होऊ नाही, हसत खेळत सरांनी सगळं सरांनी खूप छान शिकवलं. देशपांडे मॅडमनंही सहकार्य केलं आणि अंध म्हणजे आम्हाला असं वाटलंच नाही की आम्हाला सगळ्या डी डी जी के वायच्या मुलींना की हे अंध आहेत म्हणून. त्यांनी म्हणजे एवढे सहकार्य केलं की ते आम्ही काठी त्यांना घेऊन बाहेर गेलो, पण त्यांनी असं कुठं म्हणजे आम्हाला त्रास दिलेलाच नाही. त्यांनी पूर्ण समजूतपणे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. जसं आम्हाला वाटलं की आम्हीच असं अंध आहोत असं वाटलं की, आणि ते डोळस आहेत आणि ट्रेनिंग आमच्यासाठी आहे असं वाटलं. मग सरांनी एवढं चांगलं प्रशिक्षण दिलं आहे की उद्या चालून समाजामध्ये आणि ताटमानेने जगलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, एवढं सरांचे. आणि मी असं सरांचं बघते की सरांनी असं काही नवीन आपल्या मुलांना शिकता यावं हे सर सतत प्रयत्न करत असतात की त्यांना काही नवीन देता येईल, त्यांनी समाजामध्ये कसं ते म्हणजे शिकलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, असं सरांचा दृष्टिकोन असतो. मी सरांना प्रत्येक वेळेस ऑब्झर्व केले की काही ना काही नवीन करत असतात. आम्हालाही सांगत असतात एखादा विषय असला त्याच्यावर निबंध लिहा किंवा एखादा काही असेल तर त्याच्यावर भाषण करा, असं सरांचं विविध उपक्रम असतात. आणि माझ्या लाईफमध्ये मी असं पहिल्यांदाच एक कार्यशाळा बघितली, ह्याच्या अगोदर मी बघितली नाही. आणि चोवीस तासाची कार्यशाळा तर कुठंच नव्हती, इथं बघितली मी. आणि एकदम सगळं सरांनी खूप छान शिकवलं. त्यांच्या मनामध्ये जे अंध मुला मुलीविषयी जी ही आहे संवेदना, ती खूप छान छान आहे. आणि म्हणजे त्यांचे मी मॅडम म्हणल्या होत्या की तुम्ही यूट्यूबवर बघा सर्च करून की सरांचं काय आहे. मी टाकलं यूट्यूबवर सरांचं नाव, तर त्यांचं म्हणजे पूर्ण ते त्यांचे मुलाखत घेतलेली सगळं त्यांचं आलं पूर्ण. की मी म्हणले एवढ्या मोठ्या सरांनी आपल्याला म्हणजे त्यांचं आपल्याला भाग्यच म्हणावं लागेल की त्यांचं प्रशिक्षणामध्ये आपण सह सहभागी आहोत. आणि विशेष म्हणजे लखोटिया सरांमुळेच आहे एवढे म्हणजे झालं. आणि सरांचं हे वटवृक्ष एवढा मोठा होणार आहे की त्याचं कुठं ना कुठं तरी खूप नाव होणार आहे आणि फक्त हे सरांमुळेच आहे. आणि सर असं अंध मुला मुलीसाठी नाही की सगळ्यासाठी झटतात. जे समाजामध्ये म्हणजे हे आहेत गोरगरीब किंवा ज्यांना असं खूपच हे आहेत त्यांना त्यांच्यासाठी सरांच्या मनात असं खूप आदर आणि खूप म्हणजे आपलेपणा आहे सरांच्या मनात. मी असं कुठं कुठं बघितलं नाही, माझं बी ए झालेलं आहे पण असं मी कुठं बघितलं नाही व्यक्तिमत्व इथं जवळ इतकं जवळ की ते सरां सरां सरांमध्ये बघितलं मी. आणि खरंच मी भाग्यशाली आहे सर की मला इथं डी डी यू जे के वायमध्ये तुम्ही मला म्हणजे परमिशन दिली. Thank you so much, thank you. मी एवढं बोलून माझं भाषण.
मी आचार्य टाकळे या गावातून आलेले आहे, तालुका परळी, जिल्हा बीड. आणि इथं मी D D U J K वायच्या अंतर्गत शिकत आहे. सर, तर मी काय बोलून काय नाही, मला तर असं सुचच ना झाले. मी पहिल्यांदाच असा कार्यक्रम बघितला आहे आयुष्यात पहिल्यांदा. आणि ते D D U J K Y sir, मी पहिल्यांदाच तुमच्यासारखा माणूस बघितला. खरंच मला वाटत होतं ना मोठे माणसं मोठे माणसं म्हणजे का नाही असं मोठे माणसं म्हणजे कसं असते तर त्यांना इतका घमंड हे असतंय लईच. मग त्याच्यामुळे मला मोठ्या माणसाचा ना आधारच नव्हता माझ्या मनात. मोठे माणसं म्हटलं की मला वाटायचं कायच की ते त्यांच्याच ह्याच्यामध्ये असते. तर पण सरकडे बघितलंच ना, माझा ते मनातला ते जे हे होता गलत गलतफहमी होती ती नष्ट झाली, हां दूर झाली. आणि सर खरंच ना मला लई लई तुमचा प्र अभिमान वाटतो लई. आणि आणि मी असा कार्यक्रम कधीच बघितला नव्हता की इथं डी डी यू जे के वायच्या ह्याच्यात अंतर्गत आले, शिकायला आले म्हणून मला हे कार्यक्रम तर सर असे माणसं बी असे असतात म्हणून हे कळायला लागलं.
दुनिया कळायला लागली, जग कळायला लागले. खूप मी फिरले, खूप बघितले, पण असे माणसं हे कुठंच बघितले नाही. त्याच्यामुळे बाहेर शिकताना मला भीतीच वाटायची, कसे कसे माणसं असते, कसे असन, हॉस्टेल म्हणजे कसं असन, माणसं कसले असते. पण सरांकडे बघितल्यास ना इतका अभिमान वाटते ना मला लईच. मी आमच्या घरी सांगते, असे सर आहेत, इतकं इतके ते हॉस्पिटल इतके मोठे आहेत, हॉस्पिटल आहे, गोशाळा चालवितात, इतक्या विद्यार्थ्यांना शिकवतात, पण इतके त्यांचा स्वभाव इतका भारी आहे ना, लईच मस्त. असं आपल्यामध्ये एकदम सहज आपलं माणूस कसा असतं असं एकदम हे करून राहते तर माणसाला. आणि असा कार्यक्रम तर मी पहिल्यांदाच बघितला. आणि स्वागत सर, ते रात्री मी गुगलवर सर्च केलं तेव्हा कळालं की स्वागत सर म्हणजे काय आहेत. मला असं कार्यक्रम केला तर कळालं नव्हतं की सर एवढे मोठे असते म्हणून. चित्रकार, दिग्दर्शक, छायाचित्रकार, नंतर पत्रकार, समजे एवढं असं मला वाटलंच नव्हतं की एवढ्या मोठ्या माणसांसोबत आम्ही राहायला. पण असं बोलण्याच्यानुसार काही चुकी झाली असली तर माफ करा आम्हाला. खरंच माहीतच नव्हतं. जेव्हा मी गुगलवर सर्च केलं का तेव्हा मला तुमचं व्यक्तिमत्व कळलं. स्पर्श ज्ञान, स्पर्श ज्ञान व्यक्तिमत्व, ज्यांना आपल्याला आवाज आवाज आणि सर काही बोलू तेच कळणार झाले मला. आणि मॅडम मॅडमचा बी स्वभाव इतका मस्त आहे ना, लई इतकं भारी वाटलं मला समध्यासोबत राहून. मला वाटलं होतं की हे कार्यक्रम फक्त अंधविद्यार्थ्यासाठीच आहे काय की आम्हाला इथं सहभागी होऊन त्यांना असं मदतीच करायची काय की, पण इथं आल्यावर समजलंय. आणि हे कार्यक्रम हे करून का अटेंड करून मला इतकं काय शिकायला भेटलंय ना, खूप काही. आणि मी ते जीवनात कधीच विसर विसरणार नाही. प्रत्येक जागेवर त्याचा उपयोग करीन. आणि खूप काही शिकायला भेटलं की जीवनात आपल्या त्याच्यापासून काहीतरी व्हावं, काहीतरी घडन आणि काहीतरी करण म्हणून मी आणि माझ्या घरच्याचं नाव मोठं करेन म्हणून.
नमस्कार. काल आणि आज आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. मी आमच्याकडून काल आणि आज मी कधी पण काही चुका झाल्या असेल तर लखोटिया सरांकडून ना पण माफी मागते आणि थोरात सरांना पण माफी माफी मागते. Thank you.
राहणार मी कुरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. उदयगिरी लायन्स असोसिएशन उदगीर, दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना यातर्फे मी शिक्षणासाठी आली आहे. दहावी झाली आहे माझी. लखोटे सरांनी लखोटे सरांनी घेऊन आ
सांगा सांगा, बोला, काही हरकत नाही, सगळे आपलेच आहेत.
बोला बोला, जे बोल.
जसं बोलायचं तसं बोला बिनधास्त.
सगळे आपलेच आहेत.
हं, हं.
गावाकडे बोलतातच नाही.
कालचा आजचा कार्यक्रम स्वागत सरांनी जे केलं ते छान होता. आम्हाला माहीत नव्हता असं इतकं छान असेल. आणि दहावी झाल्यापासून मी कुठं असं गेलेली आलेली नाही. आणि सर एवढे मान्यता देतील असं लहान लेकराला, अंधश्रद्धा लेकराच्या ह्यांना असं वाटलं नव्हतं, मला माहीत बी नव्हतं असं कसं ही करतील.
काय?
आणि मोठ
बालाजी.
हं, हं.
बरोबर आहे.
आणि स्वरूपा मॅडम देखील खूप छान आहे, समजावून घेतात लहान बाळांना. आणि
मोठ्या मोठ्या.
इथे गेम खेळताना
बरोबर.
मजा आली का नाही?
घरी कसं बोलतात तसं मोकळं बोलायचं, काही हरकत नाही, सगळे आपलेच आहेत.
आता घरी गेले की सांगणार ना असं असं आम्ही खेळलो, ते सगळं सांगणार.
घरी जाऊन कसं सांगतात तसं सांगायचं.
काहीच फरक.
स्वागत सरांनी डोळस ह्या विद्यार्थ्यांना छडी कसंही करावे हे शिकविले, तसंच आम्हाला बी जरा त्यांच्याबरोबर शिकण्यात आलं, कसं हे करायचं काय करायचं, त्यांच्यासोबत राहून रस्त्यानं जात असताना डावीकड उजवीकड कसेही करायचे ते विद्यार्थ्यांना डोळस असलेल्या त्यांच्याबरोबर आम्हाला दा कसं रस घ्यायचा रस्ता कसं हे करायचं ती देखील कळाला. आणि आणि गेम घेत होते स्वागत सर. शंभर एक ते शंभरपर्यंत विद्यार्थ्यांना गेममध्ये एक दोन तीन चार पाच असंही करत करत त्यांनी एक एक विद्यार्थ्यांना गॅप टाकून एक एक विद्यार्थी कॅन्सल करत करत असं मिळवत आले की
त्यातून काय कळालं तुम्हाला? त्यातून काय बोध झाला तुम्हाला?
चा चांगल
हं, बरोबर, चांगलं.
चांगले गेम खेळत खेळत आम्हाला स्वाभिमानमध्ये स समजलं की कसं खेळायचं, कसंही राहाय हे करायचं. आणि विद्यार्थ्यातून मी कवा गेम खेळायचं नाही, काल आणि आजच गेम खेळले.
आणि गेममध्ये आमच्या डोळस असलेले तीच विद्यार्थी हुशार आहेत म्हणावं असं. आणि त्याने दोनदा तर बक्षीस जिंकले. आम्ही डोळ्या असून देखील अंध झाले जे झालो. असे मी बोलून चार शब्द संपवते.
हे मी आता अकरावीमध्ये शिकते की पहिल्यांदा मी लखोटिया सरांचे व इतर शिक्षक वृंद यांचे आभार मानते की काल आणि आज गेम खेळा खेळले, त्याच्यामधून मला काही खूप समजलं की स्वागत सर आम्ही की एवढे गोंधळ करत होतो की त्यांनी न रागावता की मुल आम्हाला समजून सांगितले की न चिडता न रागावता समजून सांगितले की मला रा आज काही विद्यार्थी बाहेर गेल्या हॉस्टेलला न विचारता गेल्यानंतर की स्वागत सर न रागावले की मी यानंतर कधीच येणार नाही, की कशाला येऊ परत असं म्हटल्यानंतरच की मला वाईट वाटलं की <laughs> कारण <laughs> समजून सांगत होतो स्वागत सरला की कारण त्यांनी नंतर असं कारण की त्यांनी येणारच नव नाहीत असं माझ्या मनामध्ये शंका आली की एवढे बोलून मी माझे चार शब्द सांगते.
नमस्कार सर्वांना. नमस्कार. मी Mukta Sol, R N Abhay Oswal research centre for blind Udgir इथे मी प्रशिक्षण घेते आणि महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर इथे मी बी ए सेकंड इयर या वर्गामध्ये शिकते आहे. प्रथमतः तर मी लखोटिया सरांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आमच्यासाठी अनेक गेस्ट घेऊन येत असतात, कारण आम्ही त्यांच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. तसेच आम्हाला स्वरूपा मॅडम आणि स्वागत सरांसारखे चा एकदम मोठे व्यक्तिमत्व आमच्यामध्ये येऊन आम्हाला ते शिकवत होते, तेव्हा मनाला असे प्रत्येक अनुभव हे आमच्या मनाला म्हणजे भावत होते, जे की आम्ही जे शिकलो ते कधीच विसरू नाही शकत. आम्ही आमच्या मनाच्या अंतर्मनात, हृदयामध्ये ते प्रत्येक क्षण आम्ही नक्कीच करून ठेवू. जेव्हा आम्ही हॉस्टेलला गेलो होतो तेव्हा आम्हाला सरांनी एक भारी शिक्षा दिली होती. ती शिक्षा मला फार आवडली. पुस्तक वाचत बसायचं, ती शिक्षा ती शिक्षा मला आवडली आणि मी स्पर्श ज्ञान हे पुस्तक घेतले आणि सोळावे सोळावं दिवाळी अंक आहे आहे स्वागत सरांचं, जे मी तिथे पुस्तक वाचायला घेतले तेव्हा मला कळालं की हे दिवाळी अंक सरांचं आहे. तेव्हा मी वाचत होते, ते त्यातलेही प्रत्येक शब्द माझ्या मनाला भावत होते. आणि दोन दिवस जे मोबिलिटी ट्रेनिंग झालं पहिल्यांदाच आम्ही मॅडमला आणि मॅडमना आणि सरांना भेटायला गेलो होतो. त्या दिवशी आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. तेव्हा पण तुम्ही रोज बातम्या ऐकल्या पाहिजेत म्हणून असं सांगितलं आणि आम्हाला त्या दिवशी त्यांनी बातम्या पण ऐकू घातल्या सत्तावीस तारखेच्या. आणि नियमितपणे मॅडम रोज बातम्याही पाठवत असतात जेणेकरून आम्ही ऐकलं पाहिजेत म्हणून. आणि परत आम्ही भाजीपाला ओळखायला शिकलोत आणि कॉन्स्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन शिकलोत. आपलं लक्ष कसं म्हणजे मला तर असं वाटत होतं काही, कारण मला असं प्रत्येकजण म्हणत असतं की तुझं लक्ष चलबिचल आहे, तू खूप चंचल आहेस, तुझं लक्ष कुठंच लागू शकत नाही. म्हणजे हे प्रत्येकाकडून मी ऐकत असते आणि ते मी आज म्हणजे मला असं वाटलं की मी जेव्हा काल आणि आज शिकले तेव्हा मला वाटलं की माझ्याकडेही कॉन्सन्ट्रेशन आहे, मीही लक्ष देऊ श देऊ शकते. या कार्यक्रमामधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. मी जाता जाता एवढेच म्हणेन, अनेक अनेक माणसं आयुष्याच्या प्रवासात येतात आणि जातात, अनेक माणसं आयुष्याच्या प्रवासात येतात आणि जातात. सर तुमच्यासारखी माणसं मात्र कायम हृदयात घर करून जातात. सर तुमच्यासारखी माणसं मात्र कायम हृदयात घर करून जातात. तुम्ही शिकवलेले प्र प्रत्येक अनुभव आणि प्रत्येक प्रसंग आम्ही आमच्या हृदयात करून ठेवतो. तुम्ही शिकवलेले प्रत्येक प्रसंग आणि प्रत्येक अनुभव आम्ही आमच्या हृदयात करून ठेवतो. सर तुमच्यासारखी माणसं मात्र कायम हृदयात घर करतात. सर तुमच्यासारखी माणसं मात्र कायम हृदयात घर करतात. पुन्हा एकदा मी लखोटिया सरांचे आभार मानते, कारण सरांनी जर आम्हाला असे गेस्ट आणले नसते तर आज आम्ही एवढं काही शिकू शिकू शकलो नसतो आणि आमच्या डोक्यातही एवढं काय आलं नसतं. मी माझं भाग्य समजते, मला ही कार्यशाळा दुसऱ्यांदा अनुभवायला मिळाली. मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
दोन दिवसापासून मला लई छान वाटलं की लेकरासाठी असं जाणं येणं जाणं येणं किती पण हैराण झालं आणि लेकरासाठी राहावं वाटते. मला घरचं किती टेन्शन असलं तर ह्या लेकरामध्ये मला लई खूप छान वाटते. आणि मला ह्यांच्यासोबत ह्यांचं बघितलं का कोणी बोलला का माझ्या डोळ्यातून पाणी येते, एवढं कष्ट वाटते की ह्यांनी चलताना की हात धरून यायला कुठं लागलं तर डोक्याला असं कुठं धस करते माझ्या दर्जात लागलं तर कुठं लागलं तर तर बी मला ह्यांचं ह्यांना सोडून जावं वाटत वाटत नाही असं. मला पण एक मुलगा आहे, दोन शाळा जा दोन दिवसापासून त्यांना बी शाळा जात नाही, तर हेच बघून त्याला बी खुशी वाटते की इथं ह्यांच्यामध्ये राहावं. तर ह्यांच्यामध्ये लई खुशी वाटते मॅडम ह्या लेकरामध्ये राहून. असं काही बी किती बी राग आला तर कोणी दुसरे अंध म्हणले तर आंधळे म्हणले तर मला एवढा राग येते त्यांना. अंध आंधळ्या कोणी म्हणायचं नाही, अंध म्हणायचं माझ्या लेकराला अंध म्हणायचं. आंधळे म्हणला का त्यांचं पूर्णच येड काढून येते मी सगळ्यांसाठी. मला कोणी माझ्यासमोर म्हणायचं नाही.
मला ह्यांच्यामध्ये राहून माझं भरपूर दुःख विसरून जाते. पप्पा वारले, नवरा वारले तर बी मला ह्यांच्यामध्ये राहून मला एवढं खुशी होते की मी घरीच मला घरी सुद्धा आठवत नाही. एक रात्र जायसाठी गेलं तर मी ह्यांना फोन करू करू बोला वाटते मला घरी गेलं तर एवढं खुशी वाटते. सर मला माझे नवरा वारल्यावर मला इथं यायचं माझ्या इच्छा घेतात का नाही की असं वाटलं मला, तर बी सर अजून डबल मला इथं घेतले, खूप छान वाटलं. सर सगळ्यात गरीबाचे माय बाप सगळे आहेत, ह्यांनी माझ्या लेकरासाठी ह्यांनी मला आधार दिले. मला एवढंच बोलायचं. धन्यवाद.
माझे नाव सुलोचना लक्ष्मण सोमवंशी. मी राहणार जकीपूर, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद येथून इथे दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण योजना यांच्यातर्फे D D J D J D याच्यातर्फे training घ्यायला आली आहे.
G D.
माझं नुकतंच ॲडमिशन झाले. माझ्यासाठी हे आता बरेच वर्ष झालं असं बोलून माझी सवय नाही, तर हे पहिल्यांदाच बोलते मी. इथं आमचं भाग्य थोर म्हणायचं म्हणजे आले आले अशा थोर महान व्यक्तींचा आम्हाला ट्रेनिंग तर त्याचा अनुभव घ्यायला मिळाला. आणि मला पहिल्यांदाच एवढे आंधळे मुलं हे कसे राहतात, समाजामध्ये कसे वागतात, त्यांचा वावर कसा असतो हे जवळून पाहायला मिळालं. आणि विशेष म्हणजे यांनी ते ज आंधळं राहून सुद्धा ते पदार्थ कसे ओळखायचे, फळ प फळभाज्या कशा ओळखायच्या, जेव्हा आम्ही सकाळी डोळ्यांना पट्टी बांधून सरांनी आम्हाला शिकवलं ते स्वतः आम्ही अनुभव घेतलं, त्यावरून आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं. परत आणि गेम्समधून सरांनी भरपूर काही शिकवलं, श्रवणशक्ती, परत मन एकाग्रता करायचं, माणसं काय बोलतात त्याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं, या यासारखे आम्हाला सरांनी बरेच काही शिकवून गेले. त्यासाठी सरांचे आणि लखोटिया सर यांचे पण भरपूर आभार.
माझं नाव उषा सतीश वाघमोडे, राहणार एकुरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. माझी बारावी दोन हजार अकरामध्ये झाली. माझं शिक्षण सोडून मला दहा वीस वर्ष झालं. मग सरांचं हे आमच्याकडे ट्रेनिंग आल्यामुळं मी इकडं आले आहे. मी लखोटे सरांचा आभार मानते की आम्हाला हे ट्रेनिंगमुळं म्हणजे आम्ही कुठं तर काहीतरी करून दाखवू शकतो, स्वतःच्या पायावर उभारू शकतो. कारण घरच्याचं आम्हाला बोलणं बी घेणे म्हणजे असं हे होत नाही. आणि सर्व सर्वात आधी मी अर्चनाताईचा आभार मानते, कारण त्यांनी इथं आलं तसं मी त्यांच्याकडे पाहते की त्यांनी सारखं हसतच आहे त्या, त्यांच्यापासून मी तेवढं एक शिकले बघा. मी दुसरं काही नाही बघा, मोबाईल कडे बघते.
छान छान छान.
आणि स्वागत सराकडून तर फार काही शिकले, कारण काल सरांनी जेव्हा डोळ्यावर पट्टी बांधायला दिली तेव्हा मला ते हातावर मूग मूग दिलेलं मला मूग ओळखता आलं नाही. मग मी अनुभवले की अंध विद्यार्थी कसं ओळखू शकतात. त्यांचे प्रसंग काल माझ्या डोळ्यासमोर आले, कारण मला ह्याच्या आधी माहिती नव्हतं त्यांचं जीवन कसं असते ते. आणि मी माझे दोन शब्द बोलून.
कांबळे अर्चना कांबळे अर्चना शेषराव. मी उमरगा तालुक्यात आली आहे. रा उम तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. इत इत इथे इथं आम्हाला माहीत नव्हतं की इथं अंध मुलं आहेत. इथं पहि पहिलीच वेळ बघितली. ह्यांना बघून खूप आनंद झाला. इथे यायचं म्हणलं की खूप कसं तरीच वाटायला होतं पहिल्या वेळेस. इथं आल्यानंतर सगळ्यांना खूप सगळ्यांना बघून खूप आनंद झाला. सरांचे खूप आभार मानते की इथं आम्हाला प पहिली वेळेस प्रवेश केला, शिक्षण दिला. हे माझे दोन दोन शब्द बोलून संपवते.
नमस्कार, मी पल्लवी जाधव नांदेडवरून आलेली आहे. लायन्स क्लब द्वारा Aruna Abhay Oswal Research Centre for the Blinds and V I येथे प्रशिक्षण घेत असून उदयगिरी महाविद्यालय उदगीर येथे बी एस सेकंड इयरला आहे. तर मला या दोन दिवस सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानते इथे बसलेल्या आणि सरांचे सर्वांचे, कारण तुम्ही आम्हाला सहकार्य केला आणि सरांनी ही प्रयोगशाळा कार्यशाळा आमच्यासाठी घडवून आणली. आणि तर मला एवढं सांगायचं होतं की मॅडमनी सरांनी जी टेक्निक सांगितली होती पहिली ती की इथे पकडून म्हणजे जेव्हा ब्लाइंड लोकांना नेत असताना जे आपण चालत असताना हात धरून चालताना ते अडखळतात, पडतात, तर समान चालवण्यासाठी इथे पकडून जी टेक्निक सरांनी मॅडमनी सांगितली होती ती मला खूप आवडली, कारण त्यामुळे म्हणजे समानताही होते आणि आपल्याला गिल्ट देखील होत नाही की आपण आपल्याला ह्या माणसाने म्हणजे हात पकडून एवढं हे करून नेतोय आपल्याला, तर तो आपल्यासाठी समानता हे मला वाटते. आणि मला बाकी भाजी ओळखायला म्हटलं तर मला काही काही पदार्थ माहिती नव्हते यामधले, तर ते देखील मला समजले. त्याचा आकार कसा आणि त्याचा तो कसा आहे, गोल आहे की चपटा आहे, हे देखील समजलं. तर यातून मी खूप काही शिकले. मला खूप चांगलं वाटलं ही कार्यशाळा बघून. पा माझी ही दुसरी कार्यशाळा आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव माझं नाव मयुरी विठ्ठल शेळके, राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी इथून आलेले आहे. कळंब तालुक्यातली मी एकटीच आहे इथं. असं म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी एकटी इथं येईल म्हणून, पण सांगितलं आम्हाला की इथं असं असं आहे, म्हणजे जी डी एचा कोर्स करते करतेत म्हणून म्हणून मी इथं आले. मला वाटलं की इथल्या मुली ती कशा असताना मी एकटीच आहे म्हणल्यावर, पण इथं आल्यावर काही वाटलं नाही, म्हणजे असं भारी वाटलं. मला माहीत नव्हतं की सर असे म्हणजे एवढे स्वभावाला चांगले असते म्हणून. मी इथं आल्यावर सगळे मुली म्हणायला लोकटे सर असे तसे, पण मी म्हटलं की कसे आहेत, म्हणजे असं सांगितल्यावर वाटायला की भीती की बाबा सर कसे आहेत की सांगते तर असं म्हटलं लय रागीट आहेत काय की, पण सरांनी बघितल्यावर पुन्हा वाटायला लागलं की सर खूप चांगले चांगले आहेत. आणि आणि ह्या सरांनी तर काय चांगलं शिकवलं, दोन दिवस झालं छान शिकवलं. मॅडमनी पण बोर नाही केलं, मॅडम पण एकदम फ्रेंडसारख्या फ्रेंडसारख्या आहेत. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.